आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक चाटचा प्रकार करणार आहोत. त्यामध्ये असणार आहे shevpuri आणि दही बटाटा पुरी. महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये एक वर्ल्ड फेमस चाट आहे. संध्याकाळच्या वेळेला बाहेर हे चाट खाण्यासाठी फार गर्दी होते, पण ते चाट आज आपण सोप्या ट्रिक्स घेऊन घरी करणार आहोत. ते कसं ते पाहूया. आज आपण करणार आहोत चाट. तर चाटसाठी आपण काय काय घेतलं मी सांगते तुम्हाला. आपण करणार आहोत दही बटाटा चाट, दही बटाटा पुरी चाट आणि करणार आहोत shevpuri चाट. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे ते दही. दहीमध्ये आपण ना दोन छोटे चमचे साखर टाकलेली आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे शेवपुरीसाठी टोमॅटो कापून घेतलेला आहे, कांदा कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे बटाटा. बटाट्यामध्ये थोडंसं मीठ घालून ते छान उकडवून घेतलेले आहेत आणि बारीक कुस्करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे गोड पाणी. तर गोड पाणीसाठी आपण काय केलं, गरम पाणी केलं आणि गरम पाण्यामध्ये गूळ, खजूर, खजूर जो असतो ना त्याच्या बिया काढून घ्यायच्या. तो खजूर, गूळ आणि थोडीशी चिंच ह्याचं प्रमाण आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊ, तर तुम्ही तिथे चेक करा. ते आम्ही एक तास दीड तास झाला आम्ही हे असं मुरवत ठेवलेलं होतं, का जेणेकरून ना आपल्याला ह्याचं ना चटणी करायची आहे, तर ते थोडं मुरलं ना की छान ह्याची चटणी घट्टसारखी होऊन जाईल. हां, त्यानंतर आपल्याला एक चाटसाठी पाणी करायचं आहे. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे पुदिना घेतलेला आहे. जेवढा आपण पुदिना घेतला आहे तेवढीच आपण कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे ना एक इंच आलं घेतलेलं आहे बारीक तुकडे करून आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. हां, त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे चण्याची डाळ. त्यानंतर ना आपण इथे काही मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण घेतलेला आहे जिरा पावडर घेतलेला आहे, आमचूर पावडर घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेला आहे आणि पाणीपुरीचा जो मसाला असतो ना तो एक घेतलेला आहे. त्यानंतर ना आपण इथे पुऱ्या घेतलेल्या आहे. हे पॅकेट तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. हे फक्त आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे असतात आणि आपल्याला मस्तपैकी फ्रेश अशा पुऱ्या मिळून जातात. हां, आणि जर तुम्हाला पुऱ्या घरी करायच्या असतील तर आपण आधी पाणीपुरीची जी रेसिपी टाकलेली आहे ना त्यामध्ये आपण पुऱ्या केलेल्या आहेत, त्याची लिंक आम्ही तुम्हाला देतो. हां, आणि जर असं पण नको असेल तर तुम्हाला बाहेरून पुऱ्या मिळून जातात, आरामात मिळतात. हां, त्यानंतर आपण वरतून जे चाटवर टाकायचं आहे त्यासाठी आपण घेतलेली आहे ही बारीक शेव घेतलेली आहे पिवळी. हां, इथे आपण भाजलेली मुगाची डाळ घेतलेली आहे आणि इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. हां, तर चला आता आपण पटकन कृतीला लागूया.
सर्वात आधी आपण काय करणार आहोत, पुऱ्या आहेत ना त्या पहिला फ्राय करून घ्यायच्या आहेत. हां, तर तेल तापत ठेवले, तेल तापू दे आपलं. चला आता आपलं तेल पण मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता ना आपण त्यात पुऱ्या सोडूया, थोड्या थोड्या सोडा, कारण ना त्या अशा फुगतात मग ते. हे बघा, वेळ नाही लागत, दोन सेकंदाचं काम आहे. टम्मपणे फुगलेल्या आहेत त्या, एकदम भारी दिसतायत. या अशा ना आपण सगळ्या पुऱ्या फ्राय करून घेऊया. या काढूया, या झाल्यात. चला आता आपल्याला ना आपल्या चाटसाठी एक चटपटा चटणी करायची आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला मगाशी सामान सांगितलेलंच होतं. आपण घेतलेलं आहे कोथिंबीर, पुदिना, हां, त्यानंतर घेतलेले आहेत मिरच्या, आलं, हां, चण्याची डाळ घेतलेली आहे आणि घेतलेले आहेत काही मसाले. त्यामध्ये आहे जिरा पावडर, आमचूर पावडर, पाणीपुरी मसाला, काळं मीठ आणि चाट मसाला. हे सगळं आपण घालूया एकत्र आणि यामध्ये ना थोडंसं पाणी ॲड करूया, थोडंसं, जास्त नाही. आणि हे आता आपण वाटून घेऊया, अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण ना ही चटणी करून घेतलेली आहे चाटसाठी. हां, ही तिखट चटणी आहे. आता आपण करूया गोड चटणी. आता आपण पुन्हा मिक्सरचा जार घेतलेला आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं आपण ते गोड आंबट पाणीसाठी काय काय घेतलेलं होतं, खजूर, गूळ आणि चिंच. गरम पाण्यामध्ये एक ते दीड ताससाठी आपण ते थोडं मेल्ट होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता ते आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. तुम्हाला कितपत घट्ट हवं आहे का तुम्हाला पाणी जास्त हवं आहे तर ते तुम्ही तसं ॲड करू शकता. जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर ह्यामध्ये जास्त पाणी न घालता तुम्ही असंच ते घट्ट वाटून घ्या. आणि जर तुम्हाला पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही नंतर ॲड केलं ना थोडं पाणी तरीसुद्धा चालेल. हे पहा, आता हे बॅटर ना आपण व्यवस्थित, अ, बारीक करून घेऊया असं, हां, मिक्सरला. मंडळी तुम्ही पाहू शकता आपण काय केलंय, ते वाटून ना आपण हे एका चाळणीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता हे ना आपल्याला असं, अ, फिरवून घ्यायचं आहे चमच्याने, की जेणेकरून ना त्याचा सगळा जो गर असेल ना तो खाली, खाली निघून जाईल आणि जो वरती काय थोडंफार त्याचं काय राहिलं असेल ना तर ते वरतीच राहील. थोडं काय कडकपणा जो असेल ना तो वरतीच राहील. तर आपण ना हे, हे करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता जो सॉफ्ट सॉफ्ट जो गाळ आहे ना तो खाली उतरला आहे आणि वरती जे ड्राय म्हणजे आपलं जे चिंचेच्या जे कधी कधी बारीक बिया असतात किंवा जे कडकपणा जो असतो ना तो वरती राहिलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपण ना हे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण काय केलंय ते गोड गोड जे पाणी केलेलं आहे ना ते एका भांड्यात घेतलेलं आहे. गॅस पेटवलेली आहे, स्लो गॅस केलेली आहे आणि आपल्याला ना एक छोटीशी उकळी घ्यायची आहे. तुम्ही ना ही चटणी फ्रीजमध्ये पण राहणार, जर उकळून घेतलीत ना तरच. जर तुम्हाला ठेवायची असेल एक्स्ट्रा करून तर तुम्ही ठेवू शकता. तर आता ह्याला छान उकळी येऊ दे. ही पंधरा दिवस तरी फ्रीजमध्ये एका बंद डब्यामध्ये ठेवायची. आता यामध्ये ना आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया, थोडंसं, आणि हे मिक्स करून घेऊया. ही चटणी आणखीन कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. तुम्ही समोस्याबरोबर खाऊ शकता किंवा आणखीन तुम्ही वडापाव सुद्धा, वडापाव केला ना तरी सुद्धा ह्या ही चटणी छान लागते. बऱ्याच गोष्टींसोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आता ह्याला ना छान उकळी येऊ दे. तुम्ही पाहू शकता आता ना साईडने कड येत चाललेला आहे आपला, म्हणजे आपली चटणी रेडी होत चाललेली आहे, ऑलमोस्ट झालेली आहे. एक दोन मिनिटं ठेवायचं आणि गॅस बंद करून घ्यायची. चला आता आपलं पाणी पण रेडी आहे, आपण बट्टा बटाटा पण रेडी आहे, आपलं दही पण रेडी आहे, आपल्या पुऱ्या पण रेडी आहेत. आता आपण चाट करायला घेऊया. आता मी सगळ्यात आधी तुम्हाला करून दाखवते shevpuri, त्यानंतर मी करून दाखवते दही बटाटा पुरी. हा, तर मी आता डायरेक्ट करायला घेते, तुम्ही पहा. तर सगळ्यात आधी आपण बटाटा टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी थोडासा कांदा घालते, जास्त नाही, अगदी थोडा थोडा, थोडासा टोमॅटो, आता यात आपण घालूया चटणी. चटणीमध्ये मी घेतलेली आहे हिरवी चटणी. जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही घाला. त्यानंतर आपण घालतोय गोड चटणी. त्यानंतर आपण त्यावर टाकतोय थोडे शेंगदाणे. आता काय करूया, पुन्हा आपण त्यावर टाकूया वरतून कांदा, टोमॅटो. यामध्ये तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही कैरी घातलीत ना तरी सुद्धा चालेल. आता वरतून मी थोडंसं लाईटली असं एक हे टाकणार आहे. त्यानंतर टाकणार आहे गोड चटणी. ही गोड आंबट चटणी आहे. त्यानंतर आपण त्यात पुन्हा टाकूया शेंगदाणे. वरतून जाईल मुगाची डाळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं याच्यासाठी ते म्हणजे शेव. शेव अशी भरून टाकायची. शेवपुरीमध्ये शेव नेहमी भरून अशी टाकायची. आणि वरतून जाईल थोडीशी कोथिंबीर. तुम्ही पाहू शकता आपली shevpuri तयार आहे. आता आपण काय करूया, आता आपण करूया dahipuri. तर दहीपुरीसाठी पण सेम सगळ्यात आधी आपण घेऊया बटाटा. तुम्हाला पण बघून भूक लागलीच असणार आहे नक्की. हे हा व्हिडिओ जो जो बघत असेल ना त्याला त्याला नक्की हे खायची इच्छा झालेली असणार आहे, कारण आपल्याला चाट म्हटलं की जीव की प्राण असतं. आणि संध्याकाळच्या टायमिंगला चाट मिळालं तर बापरे, मग कधी कधी असं वाटतं की जेवण नसेल तरी चालेल. आता आपण हे घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ना त्यामध्ये थोडासा कांदा घालूया. तुम्हाला कांदा नको असेल तर तुम्ही अवॉइड केलं ना तरी सुद्धा चालेल, पण आम्हाला आवडतो कांदा खायला. त्यानंतर आपण ना यामध्ये घालूया चटणी. व्यवस्थित अशा आतमध्ये घाला.
त्यानंतर आपण घालूया गोड चटणी. त्यानंतर आपण घालूया यावर थोडेसे शेंगदाणे, थोडंसं टोमॅटो, टोमॅटो पण ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं यात जाणार दही. तर दही भरून घालायचे एकदम. दही पुरीमध्ये दही नसेल तर कसं होईल, दही तर पाहिजेच. बघा, भरून असं दही घातलेलं आहे. त्यानंतर पुन्हा आपण वरतून शेंगदाणे घालत आहोत, थोडी भाजलेली मुगाची डाळ, भरपूर अशी शेव आणि कोथिंबीर. आणि तुम्ही पाहू शकता आपली shevpuri आणि dahipuri दोन्ही रेडी झालेली आहे. तुम्हाला आता हे सगळं पसारा बघून असं वाटत असेल की, अ, आपण जी भैयाकडे करतो ना बाहेर तसं हे सगळं झालेलं आहे, पण हे असं थोडंफार मेसी होतं, हे चाल.